अजिबात अंतराय न ठेवता आपण लगेच प्रकाशन सोहळ्याला सुरुवात करत आहोत आणि मी पुढची सगळी सूत्र सूत्रधार या नात्याने श्रेयसी वझेच्या हाती देते.
प्रकाशिका सुप्रिया मराठे यांना मी विनंती करते की त्यांनी सन्माननीय नवचैतन्य प्रकाशनचे श्री शरद मराठे हे सन्माननीय गायिका सुमनताई कल्याणपूर यांचं स्वागत करतायत. अतिशय देखणी, अतिशय सुंदर आणि अतिशय बघून पवित्र वाटेल अशी भेट नवचैतन्य प्रकाशनतर्फे सुमनताईंना दिली जाते. अतिशय देखणं, अतिशय सुंदर आणि अतिशय कल्पकरित्या सजवलेलं असं हे चरित्र आहे. शब्दांनी ते सजलं आहेच, पण रूपानेही ते अतिशय देखणं आहे. खूप मेहनत घेऊन खूप मनापासून या सगळ्यांनी या चरित्रासाठी काम केलंय.
नमस्कार. आज खूप कृतार्थ वाटतंय, खूप समाधान वाटतंय आणि मला असं वाटतंय की आज माझ्यावर दुहेरी जबाबदारी आहे. म्हणजे आज लेखक लेखिका म्हणून मनोगत व्यक्त करतानाच सुमनताईंच्या संदर्भामध्ये माझ्या मनामध्ये जो आदरभाव आहे तो कार्यक्रमाच्या निवेदनाच्या माध्यमातूनही मला व्यक्त करता करण्याची संधी आहे. मला असं वाटतं की आज इथं उपस्थित असलेल्या मान्यवरांचं मनोगत आपल्याला ऐकण्याची उत्सुकता जास्त असेल. मी फक्त एवढंच म्हणेन की सुमनताईंच्या गाण्यावर मघाशी सांगितलं तसं पोचलेला हा पिंड सुमनताईंच्या संदर्भात कुठेतरी काहीतरी ठोस असं झालं पाहिजे असं अनेक वर्ष मनामध्ये होतं आणि जेव्हा जेव्हा संधी मिळेल त्या त्या वेळेला सुमनताईंना त्या संदर्भात बोलतं करायचं मी प्रयत्न करत होते. पण त्यांना आलेल्या अनुभवामुळे असेल किंवा काही भूमिकेमुळे असेल, परंतु या संदर्भामध्ये सर्व लोकांच्या समोर कार्यक्रमामध्ये सहभागी होणं किंवा आपल्यावर एक पुस्तक लिहून यावं अशी आंतरिक इच्छा असणं यापासून सुमनताई थोड्याशा दूर होत्या. मुळामध्ये बावन्न सालापासून ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत आपण एक कृतार्थ असं पार्श्वगायिकेचं जीवन जगलेलो आहोत. आपला असा प्रसार माध्यमाचा एक झोत आपल्यावर पडलेला आहे आणि आता आपण त्यातून निवृत्त झाल्यानंतर पुन्हा एकदा तो झोत आपल्या अंगावर का घ्यावा, असा सुद्धा एक विचार त्या सगळ्या त्यांच्या मनोभूमिकेमागे होता असं मला कुठेतरी जाणवलं. मुळात ते अत्यंत अबोल आहेत, सुरांच्या संगतीमध्ये रमणारे आहेत आणि अशा सुमनताईंच्या अंतःकरणात शिरून त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल विश्वास निर्माण करायला मला थोडासा अवधी गेला. पण त्यानंतरचा मात्र तीन वर्षाचा काळ हा खरोखरच एक अतिशय आनंदाचा असा काळ होता. कारण सुमनताईंना कित्येक अडचणी त्यावेळेला येत होत्या, त्यांची जागा बदललेली होती, त्यानंतर त्यांना जसं पाहिजे तसं घर लागणं ही त्यांची आयुष्यातली फार मोठी गरज असते आणि त्या सगळ्यात त्या होत्या. अर्थात नंदाजी सुद्धा वृद्ध झालेले होते, त्याच्यामुळे ह्या सगळ्या मंडळींना पुन्हा पुन्हा एकदा कामाला लावणं आणि मला मुलाखत द्या असं सांगणं मला थोडंसं कठीण व्हायचं. परंतु नंतर ती आनंद यात्रा सुरू झाली आणि त्यातल्या खूप गमती जमती मला स्वतःला अनुभवायला आल्या. सगळ्या सांगत नाही, पण त्या मी पुस्तकामध्ये मांडून ठेवलेल्या आहेत. मुळामध्ये असं एक आपल्याला लक्षात आलेलं असेल आणि ह्या सगळ्याशी आपणही सहमत असाल की पार्श्वगायन क्षेत्रातलं इतकं मोठं कर्तृत्व आणि वादातीत असं स्थान असूनही सुमनताईंच्या संदर्भामध्ये जितकं बोलायला गेलं पाहिजे, जितकं लिहिलं गेलं पाहिजे तितकं लिहिलं गेलेलंच नव्हतं. त्यामुळे या चरित्रलेखनाचं एक आव्हान मनामध्ये होतंच आणि त्या आव्हानाला सामोरं जाता जाता असे अनेक क्षण आले की आता हे पुस्तक पुरं होतंय की नाही असं मलाही वाटायचं आणि सुमनताईंनाही वाटायचं. पण कुठेतरी नेट धरला तो सुमनताईंच्या संदर्भातला माझा जो प्रेमादर होता त्यामुळे. आणि त्याच्यात इतक्या गमती जमती व्हायच्या की आम्ही दुपारी साधारणपणे मुलाखतीला बसायचो आणि संध्याकाळपर्यंत एक दोन चहाची वेळ येईपर्यंत आमची सगळी ती गप्पांची मैफल रंगायची. घरी आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं आदरातिथ्य अतिशय मनपूर्वक झालं पाहिजे अशी सुमनताईंची अशी धडपड चालू असायची त्या सगळ्या काळामध्ये. आणि नंदाजींना म्हणजे त्यांच्या पतींना, जे त्यांच्या प्रत्येक गाण्याचे साक्षीदार आहेत, त्यांना एका खोलीमध्ये कोंडून स्वतःला घ्यावं लागायचं. पण संध्याकाळच्या दुसऱ्या चहाच्या वेळी ते बाहेर यायचे आणि सुमनताईंच्याकडून सांगण्यामध्ये निसटले गेलेले सगळे दुवे वयाच्या शहाऐंशीव्या वर्षीसुद्धा अगदी अचूक सांगून द्यायचे. निर्मात्याचं नाव, गाण्याचं नाव, त्याच्या मागचा इतिहास, घडलेली एखादी गोष्ट, ह्या सगळ्या गोष्टींचे तपशिले मला नंदाजींनी दिलेले आहेत. त्यामुळे नवचैतन्याचे हे पुस्तक नंदाजींना आम्ही अर्पण केलेलं आहे आणि सुमनताईंच्या प्रिय अशा देवी शांतादुर्गेला, दुर्गा परमेश्वरीला. एकंदरीतच सुमनताईंचा एक अतिशय निर्मळ असा स्वभाव, सतत सुरांच्या आणि रंगांच्या संगतीत रंगण्याचं आणि रमण्याचं त्यांचं जे वेड आहे त्या सगळ्याची खूप सुंदर अशी आता क्षणचित्र माझ्या मनामध्ये आहेत. म्हणजे कधी कधी एखादं त्यांचं पंजाबी असो, मगधी असो, अवधी असो, हिंदी असो, मराठी असो, असं गाणं त्यांना विचारलं की त्या असं म्हणायच्या, अरे हे गाणं माझं का?
हा पहिला प्रश्न. त्यानंतर हो हे गाणं तुमचंच असं म्हटल्यानंतर त्या त्या गाण्याकडे बघायच्या, ते गाणं आठवायचा प्रयत्न करायच्या आणि स्वतःशीच म्हणायच्या, अरे चा हे गाणं माझं वाटतं, अरे होय की हे गाणं माझंच. अशी पुढची त्यांची प्रतिक्रिया असायची. आणि त्यानंतरची प्रतिक्रिया म्हणजे त्या चक्क ते गाणं गुणगुणायला लागायच्या आणि आपण एका हातात प्रसाद मागावा आणि तो दोन्ही हातात मिळावा तशी माझी अवस्था व्हायची. रहे ना रहे हम महका करेंगे हे त्यांनी गायलेलं जे द्वंद्वगीत आहे रफी साहेबांच्या बरोबर, ते बाद मुद्दत के घडी आई किंवा बीते हुए दिन कुछ ऐसे ही हैं यासारख्या अनेक गाण्यांच्या संदर्भामध्ये त्यांना जे जे वाटत होतं त्या त्या गाण्यातली जी काही सौंदर्य स्थळं होती त्या स्वतः गाऊन दाखवायच्या आणि ते सगळं त्यांना आठवायचं. कुठेतरी मनाच्या कोपऱ्यामध्ये त्यांनी ते जसं त्यांची त्यांनी सगळी सन्मानचिन्ह वगैरे अशी बांधून ठेवलेली आहेत ना, तशा या गाण्यांच्या संजीवक आठवणी त्यांनी पूर्ण चकडबंद करून ठेवलेल्या होत्या. आणि त्यामुळे त्यांना ते सगळं बोलतं केल्यानंतर असं व्हायचं की एकदम आकाशात काळे ढग जमावेत आणि मोरानं अचानक ते बघितल्यानंतर आपला पिसारा फुलवावा पूर्ण आणि त्याचं ते सौंदर्य आपल्याला अनुभवायला मिळावं, तशा अनेक आनंदाच्या आठवणी माझ्या मनामध्ये आहेत. बाकी काही सांगत नाही, पण हे पुस्तक आपल्या पुढे आणताना मला एक जाणवलं की इथं प्रकाशक, मांडणी करणारे, सजावट करणारे अशी माणसं एकत्र नाही आलेली, तर खुद्द शरद मराठे काय किंवा मनोज आचार्य काय, माधव पोंक्षे काय, सुबोध जोशी काय, ही सगळी मंडळी ही त्यांचे चाहते म्हणून एक समोर आली. आणि ज्या वेळेला सुमनताईंवर पुस्तक होतंय म्हटल्यानंतर पहिली प्रतिक्रिया अशी असायची, हे चांगलं काम झालं बरं का. आणि असा ज्या वेळेला दिलासा आणि असा आत्मविश्वास आपल्याला समोरच्या रसिकांकडून मिळतो आणि आपल्याबरोबर काम करणाऱ्यांकडून मिळतो त्यावेळेला त्याचा आनंद शतगुणित होतो. नंतरच्या पिढीचे साक्षीदार आणि शिलेदार असलेले श्रेयसी वझे आणि आशिष बापट ही माणसं सुद्धा तशीच होती की मुळात Fortune Entertainment हा प्रकाशन सोहळा मोठ्या स्वरूपात करण्यासाठी म्हणून जे काही पुढं आलं त्याच्या मागे सुमनताईंवरचा आदरभाव आणि भक्ती हे महत्त्वाचं कारण होतं. आणि म्हणून सुमनताईंनी जसं चौऱ्याण्णव साली एकदा पुनरागमन केल्यानंतर काही काळ त्यांनी आपल्याला ह्या सगळ्यात रमवलेलं आहे या आनंद यात्रेमध्ये, तसं पुन्हा एकदा त्यांनी या सगळ्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये आपल्याला रमवावं, पुन्हा एकदा गाणी गावीत, कारण आज इतकं सुंदर असा हा योग जुळून आलेला आहे. मी याला प्रेमयोग मगाशी म्हटलं, त्यामागे एक महत्त्वाचं कारण आहे. ते असं आहे की आज केंद्रीय ऊर्जा मंत्री आपल्या अत्यंत व्यस्त दिनक्रमामध्ये म्हणजे खरोखर आज या सोहळ्यासाठी ते मुद्दाम पुण्याहून, म्हणजे आधी दिल्लीला होते, तिथून ते पुण्याला आले, तिथून मुंबईला आले आणि आजची संपूर्ण दुपारपासूनची आत्तापर्यंतची सगळी वेळ ही त्यांनी आमच्यासाठी राखून ठेवली. असे आम्ही कोण होतो?
पण केंद्रीय ऊर्जा मंत्री हे सुद्धा हसतमुखानं आणि आपलेपणानं सुमनताईंचे चाहते रसिक म्हणून आले, ही आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. त्यांना आमच्यापर्यंत आणि आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम आणि या सगळ्याला आर्थिक पाठराखण करण्याचं काम शामराव विठ्ठल कोऑपरेटिव्ह बँकेसारखं किंवा जाई गाजळ मंडळींसारखं चौगुले समूहानं केलेलं आहे आणि त्याचं सगळं श्रेय आमचे स्नेही मित्रच आहेत ते रवींद्र आवटी यांना मी देते, कारण हा सगळा मार्ग त्यांच्यामुळे सुकर झालेला आहे. आपण बघाल की एकंदर पुस्तकाची जी सगळी मांडणी आहे ती शरद मराठ्यांनी नवचैतन्याच्या एकंदर वकुबाला जागेल अशी केलेली आहे. अतिशय सुंदर सुमनताईंची ती छबी आपल्याला दिसतीये ती, त्यानंतर त्याची दुहेरी सगळं त्याचं कव्हर, सगळी मांडणी, रंगीत छायाचित्र, त्यांच्या संजीव क्षणांच्या आठवणी आणि मुळामध्ये एक लेखिका म्हणून मी आपल्याला सांगेन की हे केवळ सुमनताईंचं चरित्र आहे असं नाही. त्यांच्या सांगीतिक कारकिर्दीचा आढावा घेताना त्यांची भावगीतं, भक्तिगीतं, त्याच्या निर्मितीची वर्ष, त्याचबरोबर त्यांची मराठी चित्रपटगीतं, त्यांचे संपूर्ण हिंदी चित्रपटगीतांच्या वाटचालीचा लेखाजोखा आणि त्याचबरोबर त्यांची इतर तेरा भाषांमध्ये गायलेल्या गीतांपैकी काही गीतं ही आम्ही सगळी त्याच्यात नोंदवलेली आहे. आणि हे सगळं काम एक हाती करण्यासाठी म्हणून मला तीन वर्ष लागलेली आहेत. पण जे काही झालेलं आहे ते मला असं वाटतं की अभ्यासू रसिकांना सुद्धा आवडेल असं झालं. माझ्या मनात पहिल्यापासून या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी दोन नावं होती. ती म्हणजे ज्यांना मी गुरुस्थानी मानते आणि अध्यात्माच्या नजरेतून संगीताकडे बघण्याचं, संगीत क्षेत्राकडे बघण्याचं कौशल्य ज्यांनी स्वतः अंगी बाणवलं आणि आपल्याला दिलं ते ज्येष्ठ संगीत मर्मज्ञ संगीतकार वक्ते यशवंत देव, आणि ज्यांच्या चालींचं माधुर्य हे वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला सातत्यानं आपल्याला सामोरं येत असतं असे अशोक पत्की यांच्या हस्ते हे प्रकाशन व्हावं असं मला मनःपूर्वक वाटत होतं. आणि त्याचबरोबर सुशील कुमार शिंद्यांमधलं जे रसिकत्व आहे त्याची मला जाणीव होती, परंतु त्यांच्यापर्यंत पोहोचता येत नव्हतं. पण मनात इच्छा असली की मार्ग सगळे सापडतात, तसं झालं. आणि आज अधिकस्य अधिकम फलम या नात्यानं ही तिन्ही आमच्या मनातली मंडळी आज इथं ह्या व्यासपीठावर ह्या पुस्तक प्रकाशनासाठी मिळाली. मला चारुलचे मनःपूर्वक आभार मानायचे आहेत नंदाजींसारखेच, की नंदाजींचा जसा आशीर्वाद मिळाला तसं चारुलचं प्रत्येक पावलावरती आपल्या आईचा आत्मविश्वास टिकवून धरण्यापासून ते तिची सगळी दुर्मिळ छायाचित्र देण्यापर्यंत सगळं चारुलनं केलेलं आहे. आणि प्रत्येक यशस्वी अशा स्त्रीच्या चांगल्या कामामागे तिच्या सहचराचा हात असतो. त्या दृष्टीनं आम्ही संपूर्ण घरामध्ये पसारा मांडून बसलो तरी डॉक्टर मनोज अग्नी कधी आम्हाला आता उठा आणि चला असं म्हणाले नाहीत. सर्वात महत्त्वाचे आभार त्यांच्या दोन नातवंडांचे मानायचे आहेत, अवनीश आणि ऐशानीचे. कारण या नातवंडांची आणि आजीची एक गंमत आहे. तारारंपम या चित्रपटाचं एक शीर्षक गीत आहे, तुम्हाला माहिती आहे. तर हा त्यांच्यामधला एक कळीचा मुद्दा आहे.
आपल्या आई आपल्या आजीसारखाच अगदी लहानपणापासून सुरांच्या आणि रंगांच्या क्षेत्रामध्ये अवनीश आणि त्याच्या पाठोपाठ ऐशानीही रमत असते. मग आजी आणि नातवंडांचं संभाषण कसं चालतं, तर आजी हळूच गाण्याची एक ओळ सोडून देते आणि मग पुढं काय तुला आठवतं का असं विचारते. मग अवनीश राव जर मूडमध्ये असतील तर त्याच्या पुढचं गाणं सांगून टाकतात आणि नाहीतर इसके आगे मुझे कुछ भी नहीं मालूम असं गाण्याच्याच मीटरमध्ये गाऊन दाखवतात. असा आजी नातवंडाचा सुंदर खेळ मी बघितला आणि एक लक्षात आलं की कल्याणपुरांचं आणि अग्नींचं हे घर हे सुरांमध्ये, रूपा रंगा रेषांमध्ये आणि जीवनात जे जे काही सुंदर आहे, उदात्त आहे, उन्मन आहे, उन्नत आहे, त्या सगळ्यामध्ये रमणार आहे. अशा सुमनताईंचा सहवास या पुस्तकाच्या निमित्तानं मला लाभला. हा माझ्या जीवनातला मी भाग्ययोग समजते. मी आपली रजा घेताना एवढंच म्हणेन की आज ह्या पुस्तकाचं प्रकाशन इथं झालं, त्याचबरोबर या पुस्तकाची मूळ किंमत खरं तर तू सांगशील ना, त्याच्यानंतर सवलतीचंही सांगशील ना. आता तुला लेखिकेची एक व्यथा कळतीये ना की सर्वात जास्त लोकांपर्यंत ते जावं आणि त्यांनी त्याला प्रतिसाद द्यावा असं जे मला वाटतंय ते सगळं अधिभार तू तुझ्या सुसंवादात घेशील. पुनश्च एकवार व्यासपीठावरच्या मान्यवरांचे मी आभार मानते. आणि कविवर्य सुधीर मोघेंची जी कविता आहे ना की माझ मी माझ्यामधल्या मला एकदा भुललो, मी माझ्यामधल्या मलाच सांगत सुटलो, मी माझ्यामधल्या मला भेटून आलो, मी माझ्यामधल्या माझ्यावरती भुललो. तसं सुमनताईंचे हे सगळे या कवितेत मी आत्ता सांगितलेले रंग मी स्वतः पुस्तकाच्या या काळामध्ये अनुभवलेले आहेत. आज मी सुमनताईंना असं म्हणेन की ज्या रसिकांनी तुमच्यावर प्रेम केलं त्या रसिकांची पिढी जरी आता थोडीशी या सगळ्यातून दूर होत चाललेली असली तरीसुद्धा तुमच्या गाण्यांचं सत्व आणि स्वत्व असं होतं की नंतरच्या पिढ्यांनाही त्यांनी मोह घातलेली आहे. पण आपण एक लक्षात ठेवा की या रसिकांचा सावनसुद्धा आता एका अर्थानं बीतच चाललेला आहे. तेव्हा त्या आधीच आपण पुनश्च एकवार पुनरागमन करा आणि आज मघाशी पत्रकार परिषदेमध्ये जशा बोलता बोलता गायलात, गाता गाता बोलल्यात, तसाच आनंद अनुभव आजही आम्हाला द्या. धन्यवाद, नमस्कार.
अशी कधीतरी वेळ येते की पहिल्यांदा बोलावं लागतं. आदरणीय यशवंत देवजी, आदरणीय अशोक पत्कीजी, आदरणीय श्रीमती सुमन कल्याणपूरकरजी सुमन कल्याणपूरजी, श्रीमती आदरणीय श्रीमती मंगला खाडिलकरजी, श्री गोकर्ण, श्री शरद मराठे, आशिष बा बापटजी, उपस्थित सुमनताईंच्यावर प्रेम करणारे रसिक हो. खरं म्हणजे मी आयत्या वेळचा पाहुणा आहे.
मला मंगलाताईंनी फोन केला काल, मी दिल्लीत होतो, पण मला एका लग्नाला पुण्यात यायचं होतं आज, आणि ते लग्न बारा साडेबाराला संपणार होतं. मी लगेच होकार दिला, कारण मला हे दोन श्रेष्ठ संगीतकार ज्यांच्या बाबतीमध्ये आम्हा सगळ्या महाराष्ट्राच्या लोकांना आदर आहे, अभिमान वाटतो, अशा हे दोन व्यक्ती आज काय बोलतात हे मला ऐकायचं होतं खरं म्हणजे. कारण <laughs> पण तुम्हाला माहिती आहे की हे मंत्रिपदाची मोठेपणाची झालर कधी कधी असते, ती अडचण निर्माण करते आणि मोकळेपणानं काही करता येत नाही. कारण खरं म्हणजे सगळा समारंभ हा मला डोळे भरून तिथूनच बघायचा होता, पण आज ह्या सर्वांच्या बरोबर बसायला मिळालं हे मी माझं भाग्य समजतो आहे. कारण देवांच्या बरोबर आज प्रत्यक्ष देव इथं आहेत आणि देव इथं असल्यानंतर ते ओशोपासून सगळे त्या म संगीताच्या क्षेत्रावरून ओशोकडे कधी वळले आपल्याला कळतही नाही, पण ओशोकडून संगीताच्या क्षेत्रामध्ये आणखी कुठे कुठे ते आता निघालेले आहेत तेही माहिती नाही आहे. त्यांचं वय झालं असं वाटतं, पण ते तरुणच आहेत, चिरतरुण वाटतात ते अजूनही. परमेश्वराने त्यांना उदंड आयुष्य द्यावं अशा प्रकारची मी प्रार्थना करतो. खरं म्हणजे बघा, दारी पाऊस पडतो राणी पारवा भिजतो, आलाग आलाग सुगंध मातीचा बघ पागोळ्या गळती थेंब अंगणी नाचती आलाग सुगंध मातीचा. हे गाणं मला एवढं आवडलेलं होतं, मी तीनच दिवसापूर्वी आणि त्या आवटीने इथं आठवण करून दिली म्हणून मंगलाताईंनी बोलावलं. तीन दिवसापूर्वी गडाख नावाचे आमचे मित्र आहेत, त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन ज्ञानेश्वराच्या त्या नेवाशाला त्यांच्या पायथ्याशी तिथं ते प्रकाशन होतं आणि त्यावेळेस मी त्याचा उल्लेख केला होता. मला वाटतं तेवढंच एक कारण होतं की सुशील कुमार हे त्यांचे चाहते आहेत म्हणून, आणि त्यांनी लगेच मंगलाताईंना सांगितलं आणि त्यांनी लगेच दूरध्वनी मला केला. बरं झालं ज्ञानेश्वरांनीच त्यांना बुद्धी दिली असावी. किती खरं म्हणजे अशोक पत्की आणि अशोक परांजपे तेही माझे मित्रच होते, आहेत, म्हणजे आता कुठे आहेत मला माहिती नाही, गेल्या अनेक वर्षात त्यांची माझी भेट नाही आहे. परंतु जी गाणी त्यांनी नाविका रे वाहे वारा, सहज तुला गुपित सांगते दुपारी, केतकीच्या बनी, कुणीतरी बाई पाहिला, ही सगळी गाणी त्या दोघांनी ही रचलेली आहेत, अशोक पत्की आणि अशोक परांजपे. यशवंत देवांचं पहिलंच गाणं नामदेवाचं इथं अभंग त्यांनी म्हटला, त्यामुळे मी त्याचा उल्लेख करत नाही. पण श्रीरामाचे चरण धरावे, दर्शन मात्रे पावन व्हावे, असा हा देव ज्यांच्या तालमीमध्ये, त्या देवांच्या तालमीमध्ये सुमनताई तयार झाल्या. आणि हे अशोक पत्की आणि यशवंत देव हे दोघे आज इथे आहेत. पण ह्यांच्याबरोबर मला याचाही उल्लेख केला पाहिजे की ज्यावेळेस त्या स्वरगंगेच्या काठी फिरत होत्या त्यावेळेस एक पुजारी भेटला दशरथ नावाचा, आणि तो दशरथ नावाचा पुजारी त्यांनी राम रात्र आहे पौर्णिमेची तू जरा येऊन जा, मृदुल करानी छेडित तारा स्मरते रूप हरीचे, आकाश पांघरुणी जग शांत झोपले हे घेऊन एक तारी गातो कबीर दोरे. ही नव्हे चांदणी ही तर मीरा गाते, आणि मीराबाईंना इथं आणून दिलं सुरुवातीलाच. सावळ्या विठ्ठला तुझ्या दारी आले, नकळत सारे घडले. किती कितीतरी भावगीतं सांगावी. खरं म्हणजे आता त्या बहात्तर वर्षाच्या आहेत, मी सहा सदुसष्ट अडुसष्टच्या दरम्यान आहे, त्यामुळं वय परत्वे थोडं विसरायला होतं म्हणून मी आज लिहून आणलं. काय करणार, नाही तर एखादा चुकला तर तुम्ही रसिक एवढे जबरदस्त असता, ते म्हणाले मंत्री असून याला काहीच कळत नाही आहे यातलं. असो, पण श्रीनिवास खळेंचं त्यांनी दुसरं गाणं गायलं, पण मी चंचल होऊन आले हे मला खरं म्हणजे ऐकायचं होतं. आणि विश्वनाथ मोरेचं तुला ते आठवेल का हेही आठवायचं होतं. दिले एक मंदिर आहे वगैरे गायला आपण, पण आमचं सोलापूरलाही आमच्या सोलापूरलाही सुमनताईंनी क कधी विसर पडू दिलेला नाही. सावळ्या विठ्ठा विठ्ठला लिहिणारे राणा पवार हे दशरथ रावांनी त्यांचं गाणं घेतलं आणि हा सावळ्या विठ्ठलाचं गाणं त्यांनी त्यावेळेस गायलं. रा राणा पवार सोलापूरचे होते आणि देवा उघड नयन क्षणभर एकदा ते ते गाणं त्यांचंच होतं. तर अशा ह्या सगळ्या पूर्वीच्या, मी आत्ताच पत्कीना म्हणत होतो, अहो त्या काळात जरा आम्ही थोडेसे तरुण होतो, म्हणजे सकाळी पासष्ट ते अठ्ठ्याहत्तरचा काळ, त्या काळात सकाळी रोज आकाशवाणीवर गाणं लागले की अशोक पत्की आणि सुमन कल्याणपूर हे लागायचं. आणि आम्हाला वाटायचं की हा अशोक पत्की नवीन कुठला घुसलेला आहे मध्ये, कारण नाव त्यांचं काही जास्त नव्हतं, खूप मोठे मोठे संगीतकारांचं नाव ऐकायला यायचं. पण ह्या दोघांच्या जोडीचं असं झालेलं होतं की ही दोघांची जोडी म्हणजे अभंग, आणि ते आजपर्यंत अभंग आहे ही जोडी.
आणि त्यांची गाणी गात असताना सुमनताई ही सगळी त्यांची देवाची गाणी गात असताना, अभंग गात असताना आम्ही कधी त्यांच्या त्या गाभाऱ्यात शिरत असू आणि त्या देवाची मूर्ती आम्हाला कधी दिसत असे असं वाटायचं. आणि आज ही तीच भूमिका आहे. खरं म्हणजे यशवंत देवांचं मी मगाशी, कारण जास्त बोलायचं नाही म्हणून इथं सांगितलेलं आहे, त्यामुळं मी आकर्त घेणार आहे, परंतु मला एकच सांगितलं पाहिजे, यशवंत देव आता बोलतीलच, आम्हाला ऐकवतील, त्यांचं नाही दुसरं काय ऐकवणार नाहीत ते, कारण यशवंत देव एवढे ते असं बघत असतात आणि कोण काय करतो त्यांच्याकडे लक्ष असतं. देव कधी बोलत नसतो आणि फक्त आपल्याला भीती वाटत असते देवाची, पण प्रामाणिकपणानं त्या जवळ देवाच्या जवळ जाण्याचा जर प्रयत्न केला तर देव पावतो. तर असा हा आमचा देव आहे. तर मी एवढंच म्हणेन की मंगलाताई, तुम्ही तीन वर्ष हा प्रयत्न केलात आणि मराठी गीतामध्ये, मराठी संगीतामध्ये, मराठी कवींच्यामध्ये तो सगळा तुम्ही गेल्या विसाव्या शतकातला एक इतिहासच तुम्ही सांगितलेला आहे. त्याच्यात मराठी आहे, हिंदी आहे, अनेक कवी असे आहेत की संगीतकार, कितीतरी संगीतकार आहेत. म्हणजे माझ्याकडे तर लिस्टच लिस्ट होती त्या संगीतकारांची, मराठीची आहे, हिंदींची आहे. मी हळूच मी म्हणालो पत्कींना, तुमची ऐंशी एक गाणी झाली असतील पत्की साहेब. ते म्हणाले हो, त्या पुढं गायल्या असत्या तर आणखी मी शतक पूर्ण केलं असतं म्हणाले. आणि असा हा सगळा एक संगीत नाटकांचा एक इतिहास होता, आमच्या मराठी गायकीचा एक इतिहास आहे, अभंगाचा आहे, भावगीतांचा आहे. आज भावगीतं लोप पावतील की काय असं वाटत होतं, पण लिटल चॅम्प्सनी खूपच मजा आणली आणि परत सगळ्या सगळ्या ह्या जुन्या गायकींची, गायकांची आम्हाला आठवण करून दिली. कार्तिकी देवीची आठवण आली, वैशंपायनची आठवण आली, आंबेकरांची आठवण आली. मी फक्त आज आमच्या ताईंचा इथे आज सत्कार आहे म्हणून मी तेवढ्यापुरतं भगिनी वर्गांचीच नावं घेतो, पण नव्या पिढीने केवढं आमच्या पुढे एक असं सामर्थ्य आणून उभं केलेलं आहे, तुम्हा सगळ्यांना त्याचा आनंद वाटत असेल की जे स्वर आमच्या कानावर पडत नव्हते गेले वीस पंचवीस वर्ष, त्या स्वरांना त्यांनी आम्हाला ऐकवलं आणि पुन्हा एकदा आमच्या मनामध्ये चेतना आणि प्रेरणा दिली या गाण्यांच्यासाठी.
सुमन कल्याणपूरकर कल्याणपूर हे त्यावेळेचं एक मोहनी घालणारं, जादू करणारं असं नाव होतं आणि आजही आहे. आम्ही त्यावेळेस तरुण होतो, कॉलेजमध्ये फिरत असताना सारखं वाटायचं की आपल्याला असं असं कुठे संधी मिळेल का, जिथे सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते. आणि ते वय असं असतं, सांगायला काही हरकत नाही. आज ही सगळी आम्ही मंडळी त्या वयातून गेलेले आहोत आणि त्यावेळेस असं वाटायचं अशी प्रेयसी आपल्याला कुठे मिळेल का. पण नंतर कळलं, अरे बाबा हे गाणं प्रेयसीचं नाही आहे, तिथं पृथ्वी आणि समुद्राचं ते गाणं आहे. पण केवढा त्यामध्ये आशय भरलेला आहे की तुम्ही ज्या नजरेने बघावं, ज्या सुमनाने बना बना बघावं, त्या मनाने तुम्हाला ते गाणं दिसायचं. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की देवसाहेब, तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये एक दोन गाणी मला फार कायम माझ्या मनामध्ये राहिलेली आहेत. एक म्हणजे डोळ्यामधले आसू पुसती ओठावरले गाणे, आणि दुसरी म्हणजे अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती. मंगलाताई, तुम्ही सुमनताईचा हा इतिहास लिहिला आणि मराठी माणसांच्या पुढे, मराठी साहित्यामध्ये, मराठी गीतकारांच्यामध्ये, मराठी संगीतांच्यामध्ये आणि मराठी नवीन तरुण पिढींच्यामध्ये एक ढाक्यावरून आलेली मुलगी, बांगलादेशमधून आलेली मुलगी कलकत्त्याला येते आणि मुंबईमध्ये स्थायिक होते आणि ती आपलं कर्तृत्व गाजवते आणि आजही कर्तृत्वाने ती पुढे आहे. मी एवढंच म्हणेन की अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती. धन्यवाद. जय हिंद.